कोणालाही प्रश्न विचारायचे असेल त्यांनी पटापट लाईव्ह येऊन आपले जे लाडकी बहीण योजनेविषयी काही शंका असतील आपल्या मनामध्ये ते विचारावात. खूप सारे लोक कमेंट करत आहेत, तर कमेंटमध्ये सर्वांचे उत्तर देता येत नाहीत आपल्याला. तर लाईव्ह जॉईन व्हा लोकांना आणि आपले क्वेश्चन विचारा. जे आपल्या मनामध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल काही जरी क्वेश्चन असतील ते विचारा. ऑनलाईन जॉईन व्हा. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये अजून कोणीही जॉईन झाले नाही तरी पटापट जॉईन व्हा आणि काही क्वेश्चन असले आपले, काही मनामध्ये प्रश्न असले तर विचारून घ्या. अर्धा तास फक्त हा आपला लाईव्ह राहणार आहे. अर्ध्या तासानं आपण लाईव्ह हा डिस्कंटिन्यू करणार आहे. तर कोणालाही जॉईन व्हायचं असेल, काही क्वेश्चन विचारायचं असेल लाडकी बहीण योजनेबद्दल तर पटापट जॉईनिंग होऊन आपले क्वेश्चन हा विचारून घ्या. तर खूप सारे अपडेट कालच्या दिवसामध्ये या योजनेबद्दल आलेले आहेत, त्याबद्दल आपण एक सेपरेट व्हिडिओ थोड्याच वेळात आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये ते विषय डिस्कस करणार नाहीत. ह्या लाईव्हमध्ये आपण फक्त तुमचे क्वेश्चन घेणार आहेत. तर कुणाला क्वेश्चन विचारायचे असतील तर पटापट क्वेश्चन विचारा. एक 15 मिनिटं मी लाईव्ह थांबणार आहे, कारण की कोणीही लाईव्ह जॉईन होत नाही आहे. तर कोणाचे क्वेश्चन असतील तर जॉईन व्हा आणि आपले क्वेश्चन पटापट विचारू लागा. तर लाडकी बहिणीबद्दल आपल्या मनामध्ये काही क्वेश्चन असतील, काही अर्जामध्ये काही प्रॉब्लेम आला असेल तर लाईव्ह पुणे सेक्शन घेत आहे. दररोज सकाळी 9 वाजता आपण लाईव्ह येऊन सगळ्या तुम्हाला पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरे आपण लाईव्ह देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सर्वप्रथम पहिल्यांदा आपल्याला जॉईन व्हायचं आहे. जॉईन झाल्यानंतर आपण चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपला जो क्वेश्चन असेल, जे प्रश्न असेल लाडकी बहीण योजनेबद्दल तो आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही त्याबद्दल नक्कीच आपणाला समाधान देण्याचा प्रयत्न करू. तर कोणालाही काही लाडकी बहीण योजनेबद्दल काही प्रश्न असेल, फॉर्मबद्दल, फॉर्म भरण्यामध्ये काही चुका झाल्या असतील, डॉक्युमेंटबद्दल काही चुका झाल्या असतील तर लवकरात लवकर जॉईनिंग व्हा. आणि जे काही क्वेश्चन असतील आपले, खूप मोठे काल अपडेट आलेले आहे लाडकी बहीण योजनेबद्दल, तेही आपण पुढे डिस्कस करणार आहे. फक्त आणि फक्त अर्ध्या तास लाईव्ह घेणार आहे आपण, कारण की टायमिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे. <clears throat> तर लवकरात लवकर सर्वांनी जॉईनिंग व्हा. जॉईनिंग झाल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण रोज, हा मित्रांनो, हा आपला असा पहिला मराठी चॅनल असणार आहे की ज्यावर आपण रोज जे आहे लाईव्ह घेणार आहे.
लाडकी बहीण योजनेबद्दलचे जे अपडेट आपल्याला भेटणार आहे ते आपण रोज सकाळी 9 वाजता लाईव्ह घेऊन आपल्याशी शेअर करणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जेव्हा पण लाईव्ह येईल तेव्हा आपल्याला ते अपडेट त्या क्षणी आपल्याला समजले जातील. आपले क्वेश्चन पटापट विचारा. आज फक्त आपण अर्धा तास लाईव्ह घेणार आहे, कारण की टाईमचा प्रॉब्लेम असल्यामुळे जास्त वेळ लाईव्ह घेता येणार नाही मला. तर जे जॉईन झालेले आहेत त्यांनी आपले क्वेश्चन असतील ते विचारा. नंतर काय प्रोसेस? काही नाही, जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला काही प्रोसेस करायची नाही. जे अपडेट आलेले आहेत ते अपडेट आपल्या नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण अपडेट देणार आहे की कशा प्रकारे आपले पेमेंट जमा होणार आहे, ते अपडेट तुम्हाला भेटणार आहे. त्या अगोदर आपण जे आधार कार्ड आहे ते बँकेचं लिंक करून घ्या, कारण की DBT मार्फत आपले पेमेंट होणार आहे. तुम्ही जर आधार कार्ड <clears throat> bank account दुसरं अपलोड केलं तर काही प्रॉब्लेम नाही, आपलं पेमेंट जे आधारला बँकिंग लिंक आहे त्यावरच होणार, हे गोष्ट लक्षात ठेवा. अजून कोणाचे काही क्वेश्चन असतील तर विचारून घ्या. हा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कोणाचे काय प्रश्न असतील तर विचारून घ्या. विचारून घ्या आपले काही क्वेश्चन असतील ते. ओके, ठीक आहे. तर आपण रोज सकाळी 9 वाजता मित्रांनो लाईव्ह येणार आहेत. ह्या योजनेबद्दल रोज सकाळी 9 वाजता लाईव्ह येऊन आपण जे अपडेट येणार आहेत ते अपडेट आपण रोज आपल्या चॅनलवर देणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला बेल आयकॉन क्लिक करायचे, जेणेकरून जेव्हा आपण लाईव्ह येईल तेव्हा आपल्याला ती लाईव्हची नोटिफिकेशन मिळून जाईल. दादा, रेशन कार्ड महिलेच्या नावावर आहे, पहिले पेजवर नाव आहे पण त्या नावामागच्या पेजवर नाही, तर फॉर्म अप्रूव्ह होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही. पहिल्या पेजवर महिलेच्या नावावर रेशनिंग कार्ड आहे ना, मग महिलेच्या नावावर रेशनिंग कार्ड असल्यामुळे पहिल्या पेजवर जरी रेशनिंग कार्डवर नाव असेल तरी फॉर्म अप्रूव्ह होऊन जाईल. एवढे स्ट्रिक्टली ते डॉक्युमेंट चेक करत नाहीत, हे लक्षात ठेवा तुम्ही, पण अप्रूव्ह होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही आहे, होऊन जाईल अक्षदा, काही प्रॉब्लेम नाही. हां, तर सर्वांनी जॉईनिंग व्हा. जॉईन झाल्यानंतर लवकरात लवकर आपले क्वेश्चन विचारा. आज फक्त आपण अर्धा तास लाईव्ह घेणार आहोत, लक्षात ठेवा मित्रांनो, अर्धा तास लाईव्ह आहे. लाईव्ह असताना खूप लोकांचे काय प्रॉब्लेम आहेत की <clears throat> कमेंट करतात व्हिडिओवर, ते सर्व कमेंटचे आन्सर देणे शक्य होत नाही मित्रांनो. आपले CSC centre आहे, आधार सेतू केंद्र आहे, त्यामुळे सर्व प्रश्नांचे उत्तर देणे माझ्याच्याने शक्य होत नाही. खूप लोक काय करतात, व्हॉट्सअपला पण क्वेश्चन करतात, कॉन्टॅक्ट करतात. मी सगळे कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे आपल्या चॅनलवर देत असतो. मी इंस्टाग्रामवर कुठेही नाही आहे, फक्त यूट्यूबवर आपल्याला माहिती देत असतो. त्यामुळं आपण जॉईनिंग व्हा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आज दिसत नाही का? थोडा प्रॉब्लेम आहे तर समजून घ्या. जर दिसत नसेल किंवा आवाज येत नसेल व्यवस्थित तर नक्कीच पुढे याबद्दल आम्ही नक्कीच प्रयत्न करू चांगले आपल्याला क्वालिटीमध्ये पूर्ण कंटेंट देण्याची. तर जे जॉईनिंग झालेले आहेत त्यांचे मनापासून धन्यवाद. जॉईनिंग झाल्यानंतर प्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लाईव्ह येणार आहेत आपण. आणि ठीक आहे, हा डिसअप्रूव्ह फॉर्मसाठी एडिट ऑप्शन येईल का? डिसअप्रूव्ह फॉर्मसाठी एडिट ऑप्शन येणार आहे, थोडा वेट करा. ॲपमध्ये अपडेट होत आहे. ॲपमध्ये अपडेट झाल्यानंतर एडिट ऑप्शन येईल. आता सध्या तरी एडिट ऑप्शन खूप साऱ्या लोकांना येत नाही आहे. साईट चालू झालेली आहे, साईट सकाळपासून चालत आहे. तरी ज्यांना कोणाला पोर्टलवर फॉर्म भरायचे असतील त्यांनी पोर्टलवर फॉर्म भरून घ्यावेत, कारण की साईट दिवसभर तरी चालत नाही. काल तर पूर्ण दिवस साईट ही अंडर मेंटेनन्समध्येच होते. तर सकाळपासून साईट थोडीफार चालू लागलेली आहे. तर ज्यांना पोर्टलवर फॉर्म भरायचे आहेत त्यांनी पोर्टलवर फॉर्म भरून घ्यावेत. नंतर काय होते माहिती आहे का, दुपारनंतर जे लोक किंवा 10-11 नंतर 12 नंतर जे लोक फॉर्म भरण्याची तयारी करत आहेत त्यांचा फॉर्म भरला जात नाही. तर लवकरात लवकर आपले फॉर्म भरून घ्या, सकाळी किंवा संध्याकाळी. काल संध्याकाळी पूर्ण दिवस आणि रात्री पण प्रॉब्लेम येत होता. मराठीतून क्वेश्चन विचारा. आता हे आपले कोणती लँग्वेज आहे काय माहीत नाही मला पण, तर मराठीतून क्वेश्चन विचारा कृपा करून. तर आपले काही क्वेश्चन असतील, आपले ऑनलाईन सर्व्हिस लाडकी बहीण व्यतिरिक्त जरी काही क्वेश्चन असतील तेही आपण घेणार आहोत. OTP invalid दादा, हा सर्व्हरचा इश्यू आहे. हा ह्यामध्ये आपण काही करू शकत नाही ना, तुम्ही काही करू शकता ना आम्ही काही करू शकतो. सर्व्हरचा इश्यू असल्यामुळं OTP अजून पोर्टलही आणि ॲपही त्यांनी त्याच दर्जाचे ठेवलेले आहे, दर्जा वाढवला नाही. पोर्टलचाही दर्जा तोच आहे ना ॲपचाही दर्जा तोच आहे. फॉर्म भरले जात नाहीत व्यवस्थित, अपलोड होत नाहीत डॉक्युमेंट व्यवस्थित, सबमिट तर होणं खूप अवघड होत आहे. तरी आता त्यांनी दर्जा जेव्हा त्यांच्या वेबसाईटचा सुधारतील तेव्हा हे प्रॉब्लेम सर्व ही होतील. काल मेंटेनन्समध्ये साईट होती, कदाचित आज थोडेफार प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत, तरी तुम्ही आज ट्राय केला, आज शक्यतो फॉर्म सबमिट होणे शक्य होईल. तर काही क्वेश्चन असतील ते विचारून घ्या. आता फक्त आपण इथून पुढे 10 ते 15 मिनिटं लाईव्ह राहणार आहोत.
तर काल खूप मोठी अपडेट आली या योजनेबद्दल. ते अपडेट म्हणजे असे आहे की मित्रांनो, ह्या योजनेमध्ये जे धनराशी पहिला हप्ता मिळणार होता त्याची डेट नक्की करण्यात आलेली आहे. त्या डेटविषयी आपण सेपरेटली एक व्हिडिओ बनवणार आहे. त्या डेटमध्ये जे पहिल्या इन्स्टॉलमेंट, पहिला हप्ता कोणाकोणाला भेटणार आहे हे आपण त्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती देणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला ती माहिती मिळण्यात येईल. पूर्ण प्रोसेसने आपण ती माहिती सांगणार आहे की काय काय डिटेल्स आपल्या योग्य असतील तर आपला पहिला हप्ता आपल्या अकाउंटवर जमा होईल. तर लवकरात लवकर आपल्या चॅनलवर साधारण 1 तासानंतर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होऊन जाईल. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, चॅनलला सपोर्ट करत राहा मित्रांनो, कारण की आपण असेच आपला हा पहिला मराठी चॅनल आहे जो लाईव्ह येऊन आपल्याशी लाईव्ह येऊन ज्या मराठी योजना असतील, ज्या ऑनलाईन सर्व्हिसेस असतील त्याबद्दल रोज माहिती देणार आहे मी. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. का ओल्ड फॉर्म म्हणजे कसं असते, ते तुम्ही पहिला फॉर्म भरलेला डिटेल ते फॉर्म तुम्हाला जर पुन्हा भरायचा असेल, म्हणजे तो फॉर्म कंप्लीट झाला नसेल तर फॉर्म पुन्हा भरण्यासाठी ओल्ड फाईल ऑटोफिल असा ऑप्शन येतो. तर येस केल्यानंतर पहिला भरलेला फॉर्म तुमचा पूर्ण ओपन होतो. त्या ठिकाणी तुम्हाला कोणतीही माहिती भरायला लागत नाही पुन्हा, फक्त डॉक्युमेंट अपलोड करायचा, फोटो अपलोड करायचा, फॉर्म पूर्ण भरायचा, अशा प्रकारे ती सिस्टम असते. जर येस केलं तर पूर्ण पूर्ण पहिला फॉर्म तुमचा पूर्ण ओपन होतो जातो. कोणाचे क्वेश्चन विचारून घ्या. सर्वांना आवाज व्यवस्थित येत आहे तर सर्वांनी एक लाईक करा. लाईक कोणीही करत नाहीये. ठीक आहे. तर मित्रांनो, काही असतील क्वेश्चन तर कृपा करून विचारा, जेणेकरून आम्ही त्याचे असे ऑनलाईन आपल्याला लाईव्ह टू लाईव्ह आपल्याशी शेअर करू. जे आन्सर असतील ते आपल्याशी शेअर करू. खूप लोकांना खूप सारे प्रॉब्लेम येत आहेत, तरी सर्वांनी क्वेश्चन करा. क्वेश्चनचे आम्ही आन्सर देण्यास प्रयत्न करू आपणास.
हां, जर कोणाचे क्वेश्चन असतील तर त्यांनी पटापट विचारावेत. आपले काही क्वेश्चन असतील ते आमच्याशी शेअर करावे, त्यांच्यावर उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करू. जे नवीन जॉईनिंग होत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण रोज सकाळी 9 वाजता लाईव्ह येत असतो. तर लाईव्ह आल्यानंतर आपण ह्याच योजनेबद्दल नाही, लक्षात ठेवा, ह्याच योजनेबद्दल नाही, ज्या नवीन नवीन योजना येतात त्यावर लाईव्ह सेक्शन घेणार आहोत. त्या माध्यमातून आपण मनामध्ये जे क्वेश्चन असतील, काही फॉर्म नवीन सुटतात, काही जॉबविषयी इन्फॉर्मेशन असतात, त्या सर्व इन्फॉर्मेशन आपण लाईव्ह येऊन आपल्या चॅनलवर देणार आहोत. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यानंतर थोडा वेळ आपण लाईव्ह राहणार आहोत, त्यानंतर हे लाईव्ह येतच आपण डिस्कंटिन्यू करणार आहोत, कारण की टायमिंगचा प्रॉब्लेम आहे, आपल्याला आपले सेतूवर पण जावे लागते. धन्यवाद अक्षय भाऊ लाईकबद्दल आणि चॅनललाही सबस्क्रायबर आहात तुम्ही आपले, तर धन्यवाद आपले मनापासून. तर इतर लोकांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असे मराठीमध्ये असे लाईव्ह येऊन कोणीही डिटेलमध्ये माहिती देणारा आत्ता सध्या तरी नाही आहे. तर आपला हा पहिला चॅनल आहे की लाईव्ह येऊन आपल्याशी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपले जे सेतू सेंटर आहे तेथूनही आपण लाईव्ह येऊन माहिती देण्याचा प्रयत्न करू. नेक्स्ट टायमिंगला आपल्या ऑफिसमधून, आपल्या CSC सेंटरमधून, आपल्या सेतूमधून आपण लाईव्ह आपल्याशी कॉन्टॅक्ट करू, लाईव्ह योजनेची माहिती देऊ, लाईव्ह PCवर कसं काम होतं, कसे फॉर्म भरले जातात, कसे डॉक्युमेंट हाताळले जातात, हेही आपण लाईव्ह आपल्याशी शेअर करणार आहोत. तर चॅनलला जोडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तर सर्वांच्या मनापासून धन्यवाद. आपण येत्या आता थोड्याच वेळात डिस्कंटिन्यू करणार आहे लाईव्ह, कारण की आपल्याला पुढीलही काही कामे आहेत, त्यामुळं थोडा वेळ सकाळी आपण लाईव्ह घेणार आहे. आज थोडासा उशीर झाला आहे, त्यामुळे जास्त वेळ लाईव्ह घेता येणार नाही मला. तर दिवसाचं सकाळी आपण सकाळी 9 वाजता साधारण 1 तास लाईव्ह घेणार आहे डेलीचे, ज्यामध्ये ज्याही नवीन योजना असतील ते आपण लाईव्ह डिस्कस करणार आहेत. त्याबद्दल काय लागणार डॉक्युमेंट असतील, काय लागणार आहे आणि तुमच्याबद्दल काही मनामध्ये काही क्वेश्चन असतील त्या क्वेश्चनबद्दलही आपण लाईव्ह डिस्कशन करणार आहे. तर सर्वात <clears throat> महाराष्ट्रातील आपला हा पहिला चॅनल आहे जो लाईव्ह आपल्याशी कॉन्टॅक्ट करत आहे मराठी योजनेबद्दल. आपण असे खूप सारे लाईव्ह कंटेंट हे करतो, कंझ्युम करतो, ज्यातून आपल्याला काही माहिती भेटत नाही. पण हा आपला महाराष्ट्रातील पहिला असा चॅनल आहे जे इन्फॉर्मेशन देत आहे तुम्हाला लाईव्ह. महाराष्ट्रात ज्या काही योजना येतील त्याबद्दल आपण लाईव्ह सर्वांना आपल्या प्रेक्षकांना इन्फॉर्मेशन देणार आहे, माहिती देणार आहे. तरी सर्वांनी आपल्या चॅनलशी जोडले जावा.
जोडले जाऊन जे सबस्क्राईब बटन आहे त्याला क्लिक करा, नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हा केव्हा आम्ही लाईव्ह येऊ तेव्हा आपल्याला आम्हाला लाईव्ह पाहता येईल. तर सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ डिस्कंटिन्यू करत आहोत कारण की टायमिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे. तर झाले तर दुपारनंतर आपण एखादा लाईव्ह घेऊ. प्रॉमिस नाही करत मी, कारण की कामाचा वेळामध्ये काही वेळ भेटेल असे आज नसते. तर लाईव्ह भेटला वेळेला तर लाईव्ह करू, नाही तर व्हिडिओ तर आपल्या चॅनलवर येणारच आहे पूर्ण इन्फॉर्मेशनचा. तर सर्वांनी जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.